नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय बांगड्याचं सुकं. तर बांगडे बघा एकदम फ्रेश आणलेत आणि मी इथे आता ते साफ करून घेते. साफ करण्याचे जे माशाचे व्हिडिओ आहेत ना ते बरेच आहेत माझ्या चॅनेलवर, तिथे जाऊन तुम्ही बघा. इथे बघा मी बेडगी मिरची भिजत घालते आणि थोडेसे धने. तर मिरची आपली चांगली भिजली आहे अर्धा तास. आता आपण वाटण वाटून घेऊया. तर वाटणामध्ये बघा आपण काय काय टाकतोय ते. तर इथे धने आणि मिरची टाकली आहे मी. त्याच्यानंतर बघा कोकणात ना ताजे ताजे नारळ येत आहेत, त्याचं मी हे खोबरं वापरते, त्याच्यामुळे अगदी अप्रतिमच बांगडे होणार आहेत. तर इथे बघा आपण खोबरं टाकले, कांदा टाकलाय थोडासा, थोडीशी लसूण टाकतोय आपण आणि त्रिफळं टाकतोय. त्रिफळं नाही तर बांगडा पेडवा ह्याला चवच नाही, तर त्रिफळं 7-8 टाकतोय. ताजी आहेत ही म्हणून मी कमी टाकते आणि 2 ओल्या मिरच्या टाकते बघा. आणि ह्याचं वाटण जे आहे ना ते चांगलं आपण वाटून घेऊया. बघा मासे इथे आपले साफ करून धुवून पण झालेले आहेत. तर आता जे आपण वाटण तयार करून घेतलं ते ह्याला लावून ठेवायचं 15 ते 20 मिनटं मॅरिनेटसाठी आणि नंतर आपण फोडणी देऊया. तर इथे बघा मी हे सगळं वाटण टाकलं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात थोडंसं कोकम आणि मीठ टाकणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि असंच ठेवून देणार आहोत 15-20 मिनटं, त्याला चांगलं मॅरिनेट होऊ देत. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपण छान असं हे वाटण लावून ठेवतोय त्या बांगड्यांना. आपल्याला सुकं बनवायचं आहे म्हणून आपण जास्त पाण्याचा उपयोग नाही करणार आहोत, थोडासाच पाणी टाकणार आहोत आपण इथे. तर इथे बघा आपण झाली आहेत आपली 15-20 मिनटं होऊन गेली आहेत आपण वाटण लावून ठेवल्यानंतर. आणि फोडणीमध्ये बघा मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि कांदा टाकून चांगला परतून घेतला आहे. आणि त्यानंतर हे बघा आपण जे वाटणामध्ये बांगडे घालून ठेवलेले होते मॅरिनेटसाठी तर ते टाकले. थोडंसं पाणी टाकणार आहोत जरा त्याला उकळी येण्यासाठी, बांगडे शिजण्यासाठी एवढंच पाणी टाकायचं आपण. तर आणि एकदम सुखं करायचं. असं सुकं ना पूर्वी आजी आमची भरपूर बनवायची, कारण माणसं पण भरपूर असायची, त्याच्यामुळे सुखं केलं की अगदी 2-3 दिवस चुलीवर ते तापत असायचं आणि एकदम चटणी घट्ट घट्ट त्या बांगड्याच्या फोडींना चिटकलेली असायची आणि त्याच्याबरोबर तांदळाची गावठी भाकरी काय लागते खायला. तर असं बनवा, कारण ह्याच्याबरोबर चपाती आणि तांदळाची भाकरी छान लागते. तर इथे बघा आपण थोडंसं पाणी टाकलं आणि झाकण ठेवणार आहोत, कारण आपल्याला सुखं बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे आपण असं ओपन नाही ठेवणार आहोत, कारण बांगडे शिजू देत ते.
तर झाकण ठेवलेलं मी बघा आणि थोडंसं असं पॅन हलवून घेणार आहे मी. जेव्हा पण असं सुकं बनवायचं असेल ना तर पसरट भांडं वापरायचं, म्हणजे मग ज्या फोडी असतात माशाच्या त्या कुस्करत नाहीत आणि छान एकदम मस्तपैकी आंबट आणि तिखट बनवायचं. म्हणजे तुम्ही बनवता बनवताच तोंडाला पाणी सुटायला पाहिजे. मी आता इथे दाखवते तुम्हाला, पण आता काय बोलू, मी बोलूच शकत नाही काय. असं हे माशाचं टिकलं टिकलं नाही म्हणू शकत आपण, सुकं तयार झालेलं. तर बघा असं अजिबात चमचा नाही टाकायचा, नाही तर ह्या फोडी कुस्करणार आहे. आणि जेव्हा आपण गॅस बंद करणार ना तेव्हा हे अजून घट्ट होणार आहे आणि मस्तपैकी हे जे वाटण आहे ते त्या बांगड्यांच्या फोडींना लागणार आहे. तर मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. ह्याच्याबरोबर आपण ना लसूणी बांगडा तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर तो पण बघा, मी बनवला आहे, ह्याच्याबरोबरच लावला आहे मी लसूणी बांगडा, तर तो पण करून बघा काय चवीला लागतो तो, एक नंबर. तर इथे बघा आपण असं जाडसरच त्याला भाजणार आहोत सगळं टाकून. तर आलं पण एकदम असं जाडसर वाटून घेणार आहे मी आणि लसूण पण एकदम अशी जाडी भरडी असते ना, म्हणून मी मिक्सरवर नाही लावली आहे, खलबत्त्यात कुटून घेते, कारण असंच कुटलेलंच पाहिजे आहे मला. हे बघा इथे अक्के ठेवलेत मी बांगडे आणि अक्केच्या अक्के बांगडे आपण आता मस्तपैकी लसूणी बांगडा तयार करूया. दाखवते कसे बनवायचे तुम्हाला ते. तर ह्याला हे आलं लसूण आणि हा मच्छी मसाला आहे कोकणातला आपला, त्याच्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे मी त्याच्यामध्ये 1 चमचा, आणि इथे चवीपुरतं मीठ आणि आगळ टाकलं आहे कोकमाचा, तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता. तर इथे बघा आपण आगळ टाकतोय. तर असं मस्तपैकी आगळ टाकून घ्यायचा आणि ह्यालासुद्धा आपण ना 10 मिनटं असंच मॅरिनेट करत ठेवायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं ना तसंच. थोडासा ह्याच्यावर जर हा चिटकत नसेल मसाला तर पाणी शिंतोडून घेऊया आपण थोडंसं आणि हा मसाला लावून ह्यांना पण 10 मिनटं तसंच मॅरिनेटला ठेवायचं आणि नंतर मग आपण ह्यांना फ्राय करूया. तर दाखवते मी तुम्हाला, पाणी थोडंसं शिंतोडून घेते मी इथे, हे बघा. आणि चांगलं याला मीठ मसाला असा जे आपण त्यांना कट केलेत अंगावर ना त्याच्या असं भरून घ्यायचं आणि ठेवलं की व्यवस्थित मीठ वगैरे मुरतं ना, मग कोकम वगैरे पण खूप छान लागतं असं. आणि नंतर आपण फ्राय करूया. आता बघा मी छान असं आतमध्ये वगैरे पोटात बिटात पण तो मसाला आहे तो असा घालून घेतला आहे त्याच्या, लसूण बिसून जे आपण सगळं टाकलं आहे ते, आणि कसलं लागतं चवीला भारी, तुम्ही जेवणार पोटभर असा फ्राय केला बांगडा तर. आता आपण ठेवून देऊया असंच कोथिंबीर टाकून त्याच्यावर.
तर अशी मी कोथिंबीर वगैरे टाकली आहे त्याच्यावर आणि 10 मिनटं ठेवलं. आणि आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. तर आता लसूणी बांगडा करतोय, तर लसूण टाकली आहे बघा थोडीशी आपण तेलामध्ये आणि त्याच्यावर आपण हे बांगडे ठेवलेत. इथे आपण बांगडा रवा फ्राय करत नाही आहोत, त्याच्यामुळे अजून काही आपण त्याच्यावर कोटिंग केलेलं नाही आहे. आणि मी आज तुम्हाला हे बांगडे तव्यावरच दाखवणार आहे, कारण ह्याच्या पुढची थोडीशी क्लिप आहे ती माझ्याकडून म्हणजे शूट झाली नाही आहे, त्याच्यामुळे मी काढून म्हणजे एका प्लेटमध्ये वगैरे घेतलेले दाखवलेले आहे असं ताट तयार करून, तर ते कुठेतरी मिस झालं आहे. तर कितपत भाजले वगैरे हे एवढं शूट झालं, असं छान कुरकुरीत भाजून घेतले आहेत मी त्यांना आणि चवीला तर अप्रतिम बनलेले बांगडेसुद्धा. तर हे मी जी पूर्ण रेसिपी दाखवली आहे तुम्हाला ती तशीच्या तशी तुम्ही तयार करा. हे बघा, मी तेलाच्या बाजूलासुद्धा करणार आहे त्यांना आता. म्हणजे हे आपले बांगडे इथे तव्यावर तयार झाले आहेत, असे भाजा तुम्ही. आणि इथे असं आपला लसुणी